नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे अत्यंत पवित्र अशा ठिकाणी. आपल्या भारताच्या दृष्टीने हे अत्यंत पवित्र ठिकाण आहे, अत्यंत महान व्यक्तीचं हे ठिकाण आहे. जगभरातली लोकं इथं येत असतात. आताही मी ज्या ठिकाणी उभं आहे या ठिकाणी आजूबाजूला जगभरातली लोकं, वेगवेगळ्या देशातली लोकं या ठिकाणी दर्शनासाठी येतात. हे ठिकाण आहे महात्मा गांधी यांचं हे स्मारक आहे. महात्मा गांधी जे या ठिकाणी 1917 ते 1934 या काळामध्ये ते या ठिकाणी राहिलेले होते महात्मा गांधी. आणि ही जी इमारत आहे, मी कॅमेरामनला विनंती करतो की ही वरून पूर्ण अशी इमारत दाखवा. ह्या इमारतीच्या ठिकाणी या ठिकाणी राहिलेले होते महात्मा गांधी. बरीच वर्ष राहिले होते, 1917 ते 1934 या काळामध्ये ते या ठिकाणी राहिलेले होते. आणि आता या ठिकाणी स्मारक आहे, म्हणजे त्यांनी वापरलेले कपडे, त्यांचा बिछाना, त्यानंतर पुस्तकं, ग्रंथ, त्यांनी केलेलं महान कार्य सगळे या ठिकाणी माहिती आहे. आणि हे मी यापूर्वी दाखवलेलं आहे. अनेक 2-3 व्हिडिओ मी यापूर्वी केलेले आहेत, आपण सगळ्यांनी ते जरूर बघावेत, जरूर बघावेत ते सगळे व्हिडिओ. आणि आणखी बरेचसे मी व्हिडिओ भविष्यात तयार करणार आहे. आणि हे ठिकाण आहे गिरगाव या ठिकाणी, गिरगाव चर्नी रोड या ठिकाणी ही इमारत आहे, मणिभवन इमारत या ठिकाणी आहे. तर मी या ठिकाणी येण्यामागचं कारण वेगळं आहे, कारण महात्मा गांधीजींनी त्यांची जी ग्रामस्वराज्य ही जी संकल्पना होती ती संकल्पनेअंतर्गत 1939ला पहिल्यांदा स्वातंत्र्य ब्रिटिशांकडून मिळवलं होतं औंध संस्थानामध्ये, जे औंध संस्थान maan khatav vidhan sabha मतदारसंघामध्ये आहे. आणि याच vidhan sabha मतदारसंघामध्ये महात्मा गांधीजींना अपेक्षित असलेल्या लोकशाहीनुसार पहिली राज्यघटना लिहिली गेली होती ती औंध संस्थानासाठी महात्मा गांधीजींच्या मार्गदर्शनाखाली ती राज्यघटना लिहिली गेलेली होती. महात्मा गांधीजींनी त्याचवेळी भाकीत वर्तवलं होतं की भविष्यात इथं वाईट लोक घडतील, वाईट लोकप्रतिनिधी तयार होतील आणि तसेच वाईट लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी घडत आहेत. म्हणून मी आज काहीतरी इथं सांगण्यासाठी आलेलो आहे. गेले काही दिवस मी त्या मान खटावमध्ये सुरू असलेली गुंडगिरी, दादागिरी, दहशत, तिथलं लोकशाही मोडीत काढण्याचं सगळं तिथल्या भाजपने, म्हणजे तिथलं जे भाजप आहे त्या भाजप म्हणजे तो भाजप नाही तर तो गुंडांचा पक्ष आहे आणि त्या पक्षाने हे सगळं कारस्थान तिथं केलेलं आहे. माझा बाकीच्या महाराष्ट्रातल्या भाजपबद्दल माझं काही म्हणणं नाही, फक्त मान खटावमधले भाजप आणि ते मूळचे भाजपचे आहेतच नाहीत, हे आलेले उपरे आहेत, गुंड आहेत, तिथले वाळू माफिया आहेत, त्याच्यानंतर माती माफिया आहेत, ठेकेदार आहेत, गव्हर्नमेंटचे जे काही कामं निघतात त्यातनं पैसे ओरबाडणारे लोक आहेत, ते तिथं आहेत. आणि या लोकांनी मी या त्यांच्या गुंडगिरीच्या विरोधात लढाई देतोय. एक पत्रकार म्हणून पत्रकाराचं काम आहे की बाबा गुंडगिरीच्या विरोधात लढणं, तिथल्या दहशतीच्या विरोधात लढणं, कायद्याचं पालन करण्यासाठी पत्रकारांनी लढलं पाहिजे, लोकशाहीचं पालन करण्यासाठी पत्रकारांनी लढलं पाहिजे, तेच मी करतोय. आणि ते करू नये म्हणून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. तेही एका भगिनीला, एका माऊलीला, एका मातेला कुठल्या तरी सांगून, कुणाला कुणी केलाय मलाच माहीत नाही, कुठे गेलाय 300 किलोमीटर अंतरावर या ठिकाणावरून. मी आता मुंबईत आहे, मुंबईवरून 300 किलोमीटर अंतर जे आहे दहिवडी पोलीस स्टेशन, त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. आणि अनेक उपटसुंब, अनेक नालायक लोक, अनेक ज्याला लोकशाही कायदा संविधानाशी काही देणं घेणं नाही, पत्रकारितेबद्दल आदर नाही, आमचा नेता म्हणजे जणू काय ब्रह्मदेवच आहे असे मानणारे अनेक टवाळखोर, आडदांड, गावगुंड जे आहेत, अशा गावगुंडांनी महिलांना पुढे करून, आणखी कोणाला पुढे करून वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये माझ्याविषयी गुन्हे दाखल केलेले आहेत, केवळ एका व्यक्तीसाठी. पण मी अजिबात घाबरत नाही. काल मी एक व्हिडिओ तयार केला होता, मी इमोशनल झालो होतो. मी इमोशनल ह्याच्यामुळे झालो होतो की एका महिलेला हे पुढे करतात म्हणून मी इमोशनल झालो होतो. पण लक्षात घ्या की माझ्यावर विधानसभेमध्ये हक्कभंग दाखल झालेला आहे, तरीसुद्धा मी घाबरलो नाही. उलट मला आनंद वाटला, मी तो माझ्यासाठी पुरस्कार आहे असं मी समजलो आणि तो माझ्यासाठी पुरस्कारच आहे. असे तुम्ही 1000 गुन्हे दाखल करा, तुम्ही आबरू नुकसानीचा दावा दाखल करा, तुम्हाला काय करायचे ते करा, परंतु तुम्ही एका भगिनीला, एका मातेला, एका माऊलीला तुम्ही तिचा कोणी भाऊ असेल, म्हणजे मी ती ज्या महिलेने माझ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे ती माझी कुणीतरी माझ्यासाठी ती भगिनीच आहे, माझ्यासाठी ती माऊली आहे. अशा माऊलीला, अशा भगिनीला आपल्याच भावाच्या, आपल्याच लेकराच्या विरोधात गुन्हा दाखल करायला लावणारी नतभ्रष्ट मंडळी त्या पोलीस स्टेशनमध्ये दहिवडीमध्ये गेले होते आणि तिथं माझ्यावर गुन्हा दाखल झाला आहे. का तर मी कायद्याने लढतोय, कायद्याचं पालन करण्यासाठी लढतोय, लोकशाहीचं पालन करण्यासाठी लढतोय. आणि एका महिलेला कुणीतरी नागडा फोटो पाठवला म्हणून त्या महिलेला न्याय मिळावा म्हणून मी लढतोय आणि म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल केला जातोय, खोटा गुन्हा दाखल केला जातोय. लक्षात घ्या, काल वडूज कोर्टाने एक निकाल दिलेला आहे आणि निकाल दिला आहे काय स्थगिती वगैरे जे काय असेल ते, तर स्थगिती उठवली वगैरे जे काय असेल ते, तर त्यानुसार मला जे आदरणीय स्त्री संत, महान कर्तृत्ववान, विचारवंत, कीर्तनकार वगैरे जे असे जे काही चांगले चांगले जगभरातले जे काही चांगले गुण आहेत सगळे, त्या गुणांचा पुतळा असलेले jaykumar gore यांच्या विरोधात अजिबात बोलायचं नाही, त्यांची बदनामी करायची नाही असं मला त्या निकालामुळे करावं लागणार आहे. म्हणून मी त्यांची बदनामी इथून पुढं करणार नाही. आणि त्या निकालामुळे मी असं ठरवलं होतं की अरे जाऊ दे, आता स्टॉप करून टाकू, आता आपण जयकुमार गोरेंच्या विरोधात काही लढायचं नाही, आता आपण थांबवून टाकू. आणि मी तसा व्हिडिओही एक टाकला होता की आता यापुढे मी जयकुमार गोरेंनी काही चांगली कामं करावीत, आमच्या शाळेला, आमच्या गावाच्या शाळेला 100 वर्ष झालेली आहेत, तिथं त्यांनी काहीतरी करावं. आणि अशा मानसिकतेमध्ये मी आलो होतो. त्यांच्याकडूनही अनेक जणांचे मला फोन येत आहेत. एक डॉक्टर खाडे आहेत, माझे फार चांगले बोलले. जे लोक चांगले बोलतात ना त्यांच्याशी मी चांगलंच बोलतो. काल एक महिलेचा फोन आला होता, मी जयाभाऊंची बहीण आहे असे बोलली होती आणि त्या म्हणजे जयाभाऊंसाठी सगळ्या महिला म्हणजे बहिणीच आहेत असे त्या बोलल्या होत्या. आणि त्या माझ्याशी प्रचंड प्रचंड चिडलेल्या होत्या. पण माझ्याशी बोलल्यानंतर त्यांचा आवाज कमी झाला आणि अतिशय चांगलं आमचं कम्युनिकेशन झालं. तसंच ते जे डॉक्टर खाडे आहेत त्यांच्याशी सुद्धा माझं अतिशय चांगलं कम्युनिकेशन झालं. जे लोक चांगले बोलतात त्यांच्याशी मी चांगलंच बोलणार. परंतु अनेक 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 असे बंडू धटसारखे अनेक गुंड आहेत. गुंड म्हणजे ते तो सिद्धच करून दाखवतो. ज्या पद्धतीने माझ्याशी बोलतोय तो जो गाढव, तो नालायक, तो माफिया, तो जो माझ्याशी बोलतोय तो गुंडापेक्षाही भयानक लाजवेल अशा शब्दात तो माझ्याशी बोलतोय. आणि हे काय महात्मा गांधीजींना हे अपेक्षित नव्हते. महात्मा गांधीजींनी स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये महात्मा गांधीजींचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांनी स्वप्नातही वाटलं नसेल त्यांना की असले हे बंडू धटसारखे गाढव इथं घडतील, त्याचे जे नेते काय असतील आणखीन कोणी गाढव तसले निर्माण होतील, तसले लोकशाहीचं अवमूल्यन करणारे, कायद्याचं पालन न करणारे लोक घडतील असं महात्मा गांधीजींना कधीही वाटलं नसेल. तर असे आमच्या त्या maan khatav मध्ये असे लोक घडतायत. तर माझ्यावर असा गुन्हा दाखल केलेला आहे एका महिलेने, एका माऊलीने. परंतु मला अतिशय वाईट वाटतंय, कारण तो जर गुन्हा त्या ज्या माऊलीने दाखल केला आहे तिला तिच्या विरोधात मला भविष्यात मला तिच्या विरोधात नेटाने लढाई दाखल करावी लागेल. मी मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. आणि मी सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की मी कायद्याचं प्रचंड पालन करणारा माणूस आहे आणि मी सुदैवाने मला जे माझ्याकडे जे पेन आहे किंवा कागद वाचण्याची क्षमता आहे, लिहिण्याची क्षमता आहे आणि त्याच्यासाठी संघर्ष करण्याची जी क्षमता आहे, माझ्यावर सरस्वती चांगली मेहरबान आहे. माझ्यावर भले लक्ष्मी नसेल परंतु सरस्वती माझ्यावर मेहरबान आहे. आणि त्या बिचाऱ्या माऊलीने जिने ज्या ती माऊली असेल, आणखी कोणी माऊली असतील ज्या काय खोटे गुन्हे दाखल करतायत, तर त्यांना लक्षात घ्या की तुम्हाला माझ्यासोबत न्यायालयीन प्रचंड मोठा संघर्ष करावा लागेल. तो 5 वर्ष 10 वर्ष संघर्ष चालेल. त्यावेळी तुमच्यासोबत कुणीही तुमचा नेता नसणार आहे. ज्यांनी तुम्हाला आता तुमच्यासाठी घेऊन गेले पोलीस स्टेशनमध्ये, ते तुमच्यासोबत भविष्यात नसणार आहेत. तुम्हाला ही कोर्टबाजी करण्यासाठी प्रचंड खर्च करावा लागेल. त्यामुळे असले खोटे गुन्हे अजिबात दाखल करू नका. आणि जर करायचं असेल तर नंतर तुम्हालाच पश्चाताप होईल की आपण खोटे गुन्हे दाखल केले, आपण खोटे काहीतरी करतोय, ज्याचा तुम्हाला पश्चाताप होईल. तर मी दुसरं असं की मी काल इमोशनल झालेला व्हिडिओ टाकल्यानंतर अनेक गाढव, अनेक नासके, अनेक गावगुंड इतके चेकाळले, इतका आनंद झाला, त्यांना वाटलं मी घाबरलो. अरे मी एवढा डरपोक नाही. आणि लक्षात घ्या, तुम्ही कायद्याचा भंग करू नये, तुम्ही कायद्यानुसार वागावं, तुमच्या नेत्यांनी कायद्यानुसार वागावं. म्हणून मी माझी लढाई चालू होती. आणि कालच्या वडूज कोर्टाच्या न्यायालयानंतर मी ठरवलं होतं की आता इथून पुढं लढायचं नाही, परंतु माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, म्हणून मी आता आणखी जोमाने लढणार, आणखी लढणार. बघू तुमच्यात किती दम आहे. तुमचे सगळी पितळ, तुमचे सगळे पाप बाहेर काढतो. आणि तीही लोकशाहीच्या तत्वानुसार, संविधानाच्या तत्वानुसार, संविधानानुसार, पत्रकारितेच्या मूल्यानुसार, आमच्या पत्रकारितेला जी काही आचार्य अत्रेंपासून जी परंपरा लाभलेली आहे, अशा परंपरेत अशा शेलक्या शब्दांमध्ये, तशाच झाल शब्दामध्ये मी लिहिणार. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, लोकमान्य टिळकांनी लिहिलं होतं सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, त्यासाठी त्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं. त्याच्यामुळे एखाद्या गुंड प्रवृत्तीच्या नेत्याविरोधात मी लढाई केली, संघर्ष केला, म्हणून जर मला जेलमध्ये जावं लागणार असेल तर मी ताटमानेने जाईन, मी घाबरत नसतो. लक्षात घ्या. तुम्हाला वाटत असेल कालचा व्हिडिओ बघून मी घाबरलो, आता खरंच आत्महत्या करतोय की काय, अरे बाबांनो, आत्महत्या वगैरे मी बिलकुल करणार नाही. काल इमोशनल झालो म्हणून थोडंसं मी बोलून गेलो, पण तुमची गुंडगिरी, तुमचं माफिया राज, तुमची दादागिरी सगळं संपुष्टात आणूनच मी मरणार. तुम्हाला जर असं वाटत असेल मी तुमच्या विरोधात अजिबात बोलायचं नाही, मी लगेच बंद करतो. पण कधी की तुमची गुंडगिरी बंद करा, तुमची दादागिरी बंद करा, तुमची दहशत कमी करा, तुम्ही लोकशाहीनुसार वागा, तुम्ही महात्मा गांधीजींचा आदर्श घ्या, स्वातंत्र्य सैनिकांचा आदर्श घ्या, तुमची दहशत माजवू नका. हे जर तुम्ही सगळं पालन करणार असेल, कायद्याचं पालन करणार असेल, तर मी नक्की लगेच तुमच्या विरोधातली लढाई थांबवायला तयार आहे. परंतु तुमचीच इच्छा आहे की मी लढाई थांबवू नये, म्हणून तर तुम्ही खोटे गुन्हे दाखल करताय. अरे बहादरानो, पाहिजे तेवढे गुन्हे दाखल करा, पाहिजे तेवढे शेकड्याने करा, मी घाबरत नाही. एका जेलमधनं बाहेर काढा, दुसऱ्या जेलमध्ये घाला, दुसऱ्यातनं बाहेर काढा, तिसऱ्या जेलमध्ये घाला, पण ज्या ज्यावेळी बाहेर येईल त्यावेळी मी तुमच्या विरोधात बोलत राहीन.
जेलमध्ये गेलो तरी तिथं कायद्याची पुस्तकं वाचेन. तुम्ही ही काय पापं करताय ते आतमध्ये जेलमध्ये बसून पुस्तकं लिहित बसेन, बाहेर आलं की ते पुस्तक प्रसिद्ध करेन. त्यामुळे लक्षात ठेवा, मी जेलमध्ये तुम्ही मला घातल्यानंतर ज्यावेळी मी बाहेर आलेलो असेल त्यावेळी तुमच्या कपट कारस्थानांवरचं एक पुस्तक प्रसिद्ध करण्याच्या तयारीतच मी आलेलो असेल. जेलमध्येही मला जायचे, घाला तुम्ही जेलमध्ये, मला बघायचे आतमध्ये डेकणं कसे चावतात, तिथलं पांघरून कसं वाईट असतं, तिथल्या खोल्या कशा वाईट असतात, हे सगळं मला बघायचे फार इच्छा आहे. मी इतकं फिरत असतो पत्रकारिता, इतकं वार्तांकन करत असतो, फक्त जेलच बघायचं राहिलं आहे माझं. ती मला दाखवा तुम्ही, मला जायचं आहे आतमध्ये जेलमध्ये. आणि चेकाळलेल्या गाढवानो, हा तुम्हाला स्वतःपुरता गुदगुल्या करून घेण्यापुरता विषय आहे तो कालचा व्हिडिओ किंवा ती जी खोटी तक्रार केलेली आहे ती तुम्हाला स्वतःच्या आनंदापुरती आहे, त्यातनं काहीच साध्य होणार नाही. आणि अनेक गाढव तर समर्थन करतायत, मला म्हणतायत की आता तुला कसं वाटलं? अरे मला कसं वाटलं? खोटं गुन्हा दाखल करणाऱ्यांविरोध काय वाटतंय? मला असं वाटतंय की हे किती नालायक आहेत, खोटे गुन्हे दाखल करतायत. मी जे त्यांना म्हणतोय नालायक लबाड, ते तुम्ही सिद्ध करून दाखवताय. सर तर मला असं वाटतंय, आणि मलाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला तुम्ही दाखवून देताय की आम्ही आमच्या विरोधात कोणी बोलला, लोकशाहीनुसार जर कोणी आवाज काढला आमच्या विरोधात तर त्यांचा आम्ही पोलिसांकरवी त्यांचं तोंड दाबू. ती मग पत्रकारिता असो, लोकशाही असो, संविधान असो, आम्ही पोलीस हे आमचे पोलीस जणू काय पोलीस खातंच आमचं रकेल आहे आणि त्या पोलीस खात्याला आम्हाला वाटेल तसं आम्ही त्या पोलीस खात्याचा वापर करू. आमच्या गुंडगिरीसाठी, आमच्या दहशतीसाठी, आमची पापं लपवण्यासाठी आम्ही वापर करू आणि दुसऱ्यांना नाहक कसल्याही खोट्या केसेसमध्ये आम्ही अडकून टाकू असं तुम्ही दाखवताय. मी घाबरणार नाही, लक्षात घ्या, बिलकुल घाबरणार नाही, मी लढणार. आणि माझे अख्ख्या maan khatav तालुक्यामधल्या सगळ्या लोकांना आवाहन आहे, ज्यांच्यावर अन्याय झालाय, ज्यांच्यावर अत्याचार झालाय, तुम्ही मला भेटायला या. मी तुमचा सगळा अन्याय अत्याचार माझ्या यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, या माध्यमातून मी चव्हाट्यावर आणणार आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की कोर्टाने जो आदेश दिलेला आहे तो यूट्यूब पुरता आहे, त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही आमचं ट्विटर अकाउंट असेल, फेसबुक अकाउंट असेल, तिकडे फॉलो लाईक करून ठेवा, कारण आम्ही तिकडेही आता कंटेंट टाकायला सुरुवात करतो, जेणेकरून एका ठिकाणी तोंड दाबलं तर दुसऱ्या ठिकाणी मला तोंड उघडता येईल. दुसरं असं की जे पोलीस अधिकारी आहेत दराडे, दहिवडीचे दराडे साहेब, माझी तुमची काय ओळख नाही, परंतु या अगोदर जे तिथं पोलीस होते अक्षय सोनावणे, ते चाटुगिरी करायचे तिथल्या नेत्यांचे, तर तुम्ही तरी तसे नसाल अशी मला अपेक्षा आहे. असं असतानाही तुम्ही माझ्या विरोधात खोटा गुन्हा दाखल केला, तुमच्याकडे काय पुरावा आहे?
ज्या कोणी दाखल केलं असेल त्या व्यक्तीचे माझे जर तुम्ही ते CDR तपासले तर 25-25 30-30 किलोमीटरचं अंतर दिसेल. मी तिकडे गेलेलोच नाही आणि ज्यावेळी निवडणूक काळात मी गेलो त्या काळामध्ये मी माझ्या घरी सुद्धा गेलो नाही. मी गेले वर्षभर ह्या फक्त गावगुंडांच्या भीतीने मी माझ्या घरी गेलो नाही. फक्त आईला आणि वडिलांना भेटण्यासाठी मी जेवण करून मी तिथून निघून गेलो होतो. निवडणूक काळामध्ये गेल्या वर्षभरात ह्यांच्या दहशतीला आमचं कुटुंब, आमचे पाहुणे रावळे सगळे घाबरलेले आहेत. सगळ्यांचे मला फोन येत आहेत, अरे कशाला त्या माणसाच्या नादाला लागतायत, ते माणसं नालायक आहेत, वाईट आहेत, गुंड आहेत. इतकी तुमची दहशत. अरे ह्या लोकशाहीमध्ये सामान्य माणूस मोठा का नेता मोठा? तुमच्याकडे सुसंस्कृतपणा येऊ द्या, तुमच्यात नम्रपणा येऊ द्या, लोकशाहीचं पालन तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही माझ्या मागे पोलिसांचा ससेमिरा लावलाय आणि लक्षात घ्या तुम्ही. बरं, मला तुम्हाला का अटक करायचे तेही सांगतो. मला तुम्हाला अटक ह्याच्यासाठी करायचे की माझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते तुम्हाला हस्तगत करायचे आहेत, ते तुम्हाला आणि जे काही हक्कभंगावर पुढची प्रोसेस होणार आहे तर त्या ह्याच्यामध्ये jaykumar gore हे अडचणीत येऊ शकतील अशी भीती आहे. म्हणून मला 2 दिवस अडकून ठेवायचे, फक्त 2च दिवसासाठी तुम्हाला मला अडकवायचे, मला माहीत आहे. पण मी अडकणार नाही. तुमच्या सापळ्यात, तुमच्या जाळ्यात मी सापडणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा. तुम्हाला 2 दिवस मला अडकवायचे, 2 दिवसानंतर, सोमवार मंगळवार नंतर, बुधवार नंतर मग मी मोकळा झालो तरी तुम्हाला काही फरक पडत नाही. म्हणून तुम्ही हे असले उपद्व्याप, असल्या काड्या, असल्या कारस्थानं करताय. पण तुषार खरात हा घाबरणारा नाही. कितीही खोटे गुन्हे दाखल केले तरी घाबरणार नाही. लक्षात घ्या, मी तुमच्या विरोधात लढाई लढणार, जोमाने लढणार, ताकदीने लढणार. धन्यवाद.